नमस्कार मित्रांनो, मी Mayur Kamble आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतोय. तर आज आपण आहे नेरूळला. आपण नेरूळचे गणपती बघायला चाललो आहे. तर सध्या आता मी आहे नेरूळ वेस्ट सेक्टर दहाला. तुम्हाला आधी नेरूळ वेस्ट सेक्टर दहाचे गणपती दाखवू. तर मित्रांनो, आता आपण बरोबर आहे अरुणोदय सोसायटीजवळ, जिकडे अरुणोदयचा विघ्नहर्ता विराजमान झालेला आहे. आता आपण जाऊया सोसायटीच्या आतमध्ये. अरुणोदयच्या सोसायटीसमोरच श्री गणेशाचा चिंतामणी विराजमान झाला आहे. आता आपण जाऊ चिंतामणीचे दर्शन घेण्यासाठी. तर मित्रांनो, आपण नेरूळ सेक्टर दहाचा अरुणोदयचा विघ्नहर्ता पाहिला. सुंदर अशी मूर्ती होती, खंडेरायाच्या रूपातली एक मूर्ती होती. त्यानंतर आपण आलो श्री गणेशाचा चिंतामणी पाहण्यासाठी. ती मूर्ती देखील सुंदर होती. आता आपण चाललो आहे पुढे. मित्रांनो, आता आपण आलो आहे पंचशील अपार्टमेंटमध्ये पंचशीलचा गणराज पाहण्यासाठी. मित्रांनो, मगाशी आपण होतो सहयोगला. सहयोगचा सुखकर्ता पाहिला, सुखकर्त्याचे आपण दर्शन घेतले आणि आता आपण आलेलो आहे एकताला, एकताचा एकदंताचं दर्शन घेण्यासाठी.